नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मशास्त्रामध्ये माता लक्ष्मी आणि कुबेर यांना धनाची देवता मानण्यात आलं आहे. वास्तुशास्त्रामध्ये अशा काही वनस्पती सांगितल्या आहेत, त्या जर तुमच्या घरात असतील तर तुमच्यावर सदैव माता लक्ष्मी आणि कुबेर यांची कृपादृष्टी राहते आणि तुमच्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता भासत नाही. तुमचं घर सदैव सकारात्मक ऊर्जेने भरलेलं राहतं. या झाडांना शुक्रवारी किंवा मंगळवारी घरामध्ये लावण्याचा सल्ला वास्तुशास्त्रात देण्यात आला आहे, ज्यामुळे तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सदैव सकारात्मक ऊर्जा राहील. सोबतच तुम्हाला घरात कधीही पैशाची अडचण जाणवणार नाही. जाणून घेऊयात अशाच काही वृक्षांबद्दल. 1. Lucky bamboo plant. वास्तुशास्त्रामध्ये लकी बांबू प्लांटला खूप महत्त्व आहे. घरामध्ये लकी बांबू प्लांट असणं शुभ मानलं गेलं आहे. जसा जसा हा बांबू प्लांट वाढतो तशी तशी तुमच्या धनसंपत्तीमध्ये देखील वृद्धी होते असं मानलं जातं. ज्या घरामध्ये लकी बांबू प्लांट असतो त्या घरामध्ये सदैव सुख समृद्धी राहते. या वनस्पतीला तुम्ही तुमच्या घरात असलेल्या एखाद्या काचेच्या भांड्यामध्ये पाणी टाकून ठेवू शकतात. बाजारामध्ये विविध प्रकारचे बांबू प्लांट उपलब्ध आहेत. 2. तुळस. हिंदू धर्मामध्ये तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुळशीला पवित्र मानलं गेलं आहे. हिंदू धर्मातील प्रत्येक कुटुंबाच्या घरासमोर तुम्हाला तुळस लावलेली दिसून येते. घरामध्ये तुळस असणं हे शुभ मानलं जातं. तुळशीमुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते, नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो. ज्या घरामध्ये तुळस असते त्या घरावर माता लक्ष्मीची सदैव कृपा राहते. त्या घरावर कधीही आर्थिक संकट येत नाही. 3. Money plant. मनी प्लांटला देखील वास्तुशास्त्रामध्ये शुभ मानलं गेलं आहे. ज्या घरात मनी प्लांट असतो त्या घरामध्ये पैसा आपोआप ओढला जातो अशी वास्तुशास्त्रामध्ये मान्यता आहे. ज्या घरामध्ये मनी प्लांट असतो त्या घरामध्ये सदैव समृद्धी राहते असं मानलं जातं. घरात सकारात्मक ऊर्जा राहते. धन्यवाद.